नांदेड काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी माध्यमांसमोर अशोक चव्हाण यांच्यावर हल्लाबोल केलाय. पाहुयात ते नेमके काय म्हणालेत.
भाषण करताना ईडी सीडी आता जो आपल्याला माहिती नव्हतं, माहित होतं का पाच वर्षापूर्वी की ईडी काय आणि भानगड काय? पण आता हे सरकार जर कोणी ऐकत नसेल त्याची कुंडली काढायची नाही तर तुला जेलमध्ये घालतो, नंतर तू माझ्याकडे ये. आज तीच परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये भोगली. अशोकराव जात नव्हते. आता त्यांच्यामुळे एक प्रश्न होता, एक सिमेंटचं घर होतं आणि एक जेलचं घर होतं गजाळ्याचं. त्या फडणवीसने विचारलं, अशोकरावजी हम तैयार हैं, ये दो मकान है, कौन सी चाहिए, सीमेंट का चाहिए गजाली का चाहिए? तर नाईलाजानं त्यांनी सिमेंटचं घर घेतलं गजालीपेक्षा, चढण्यापेक्षा. पण मला एक म्हणायचं, आज नाही पन्नास वर्षापूर्वी या नांदेड जिल्ह्यामध्ये कैलासवासी शंकरराव चव्हाणांच्या नावानं काँग्रेस पक्ष मजबूत झाला. तुम्ही त्यांच्या सोबत राहा आणि तुम्ही सुद्धा या काँग्रेस पक्षाचा झेंडा आज या नांदेड जिल्ह्यामध्ये चालवलं, मराठवाड्यामध्ये चालवलं. मग आमचं मत होतं, चाहे ईडी लागो सीडी लागो, पण तुमचा विचार तुम्ही काँग्रेस पक्षाचा विचार सोडायला नाही पाहिजे, हा विचार आमचा होता.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.